ओतूरमध्ये यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने जनसेवा पॅनल त्यांचे सर्व प्रमुख, त्यामध्ये विद्यमान चेअरमन साहेब, आपल्या ओतूरचे भाचे संकेत भाऊ उळवळे, त्याचबरोबर त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मित्र महेश भाऊ मुंडे असतील, सर्व सन्मान्य त्यांचे सर्व संचालक मंडळी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेले आहेत. मी आवर्जून सांगेल, ह्या ही पतसंस्था ओतूरमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतकरी वर्गाला न्याय देण्याचं काम ह्या पतसंस्थेने केलेलं आहे. आणि ते देत असताना ही निवडणूक कदाचित स्वर्गीय उळले साहेब असते तर ही बिनविरोध झाली असती, परंतु ते नसल्या कारणानेच ही निवडणूक होऊ घातलेली आहे. परंतु त्यांच्या त्यांचीच विचारधारा घेऊन सर्व त्या विद्यमान संचालक मंडळ पुन्हा निवडणुकीला सामोरं गे- चाललेलं आहे. हे जात असताना एक आवर्जून गोष्ट मी सांगेल का आपल्या जुन्नर तालुक्यातून ह्या पतसंस्थेने बरेचसे सभासद, तीन साडेतीन हजार जवळजवळ सभासद हे आपल्या जुन्नर तालुक्यातले आहेत. आणि म्हणूनच ह्या जनसेवा पॅनलने आपल्या तालुक्यातून जवळजवळ चार पाच उमेदवार हे आपल्या तालुक्यातले दिलेले आहेत. त्यामध्ये सांगायला आपल्या सर्वांना अभिमान वाटेल का संकेत भाऊ हे आमचे स्वपन काका तांबे या ठिकाणी आहेत, त्यांचे ते सख्खे भाचे आहेत. त्याचप्रमाणे शंकर स्वर्गीय शंकरराव शंकरराव दादा तांबे असतील, आमचे गोविंददादा तांबे असतील, त्यांची कन्या हुले परिवारात दिलेली आहे, ती स्वतः या पॅनलमध्ये संचालक पदासाठी उभी आहे. त्याचप्रमाणे आमचे दोरडगावचे मित्र, सर्वांचे सहकारी, जीवभावाचे सहकारी महेशभाऊ मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या रोकडी गावचे दिलीपराव घोलप साहेब, ज्यांनी या पतसंस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांना सुद्धा या पतसंस्थेमध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरे येंदे हिवऱ्याचे आमचे सासरवाडीचे लोखंडे साहेब, त्यांनाही ह्या पतसंस्थेने, या संचालक बोर्ड यांनी, ह्या जनसेवा पॅनलने उमेदवारी दिलेली आहे. सांगायचं असं तात्पर्य असं का सतरापैकी जवळजवळ पाच ते सहा उमेदवार असे आहेत का हे सर्व नातेसंबंधातील, आमच्या सर्वांच्या नातेसंबंधातील परिवार असल्या कारणाने त्यांना या तालुक्यातून साडेतीन हजारामध्ये चांगल्या बहुमताने चांगल्या पद्धतीने ते पुढे जातील आणि यशस्वी होण्यामध्ये या पॅनलला तालुक्याचा निश्चितप्रमाणे मोठ्या प्रमाणात हातभार लागणार, यात काही शंका नाही. आणि मी सर्व मतदारांना आभा एक आव्हान करेन का आपण ह्या जनसेवा पॅनलचं जे चिन्ह आहे, विमान चिन्ह आहे, त्या येत्या सहा तारखेला या विमानाच्या चिन्हावरती शिक्का मारून सर्वांनी या यांना सर्वांना बहुमताने निवडून द्यावं आणि निवडून दिल्यानंतर ह्या नवीन निर्वाचित संचालकांना पुन्हा एकदा त्यांचा आपण सत्कार तर करणारच आहोत, पण त्यांनी सुद्धा आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी खारीचा वाटा काही ना काही म्हणून त्यांनी सुद्धा त्याचं थोडंसं दायित्व ठेवून येणाऱ्या भविष्यकालामध्ये सी एस आर फंडामधून काही ना काही थोडंसं आमच्या तालुक्यासाठी करावं याची मी त्यांना सर्वांना विनंती करतो आणि सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचं च या जनसेवा पॅनलचं आपलं चिन्ह आहे विमान आणि त्या विमानाच्या चिन्हापुढे बटन सर्वांनी आपण शिक्का मारून त्यांना भरघोस निवडून द्यावं असं मी आमच्या सर्वांच्या वतीने, सर्वांच्या नातेवाईक असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्वांच्याच वतीने मी पुन्हा एकदा सर्वांना आपल्याला आव्हान करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.